आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांचे सुरू असलेल्या आंदोलनाला शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव यांनी भेट देऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. पालकमंत्र्यांचे अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांच्या आंदोलनाकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. रोज काचबंद एसी पालकमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा उपोषणकर्त्या गोरगरीब सेविकांच्या समोरून ये जा करतो, परंतु पालकमंत्री या आंदोलनकर्त्यांना भेट देत नाहीत किंवा त्यांची विचारपूस करत नाहीत, असा आरोप यावेळेला करण्यात आला आहे.
इथं अंगणवाडी का सेविका यांचा इथं उन्हामध्ये आणि आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स आज इथं यांचा 39 दिवस आज लढा चालू आहे आणि ह्या लढ्याची तीळ मात्र दखल हे गेंड्याच्या कातडी घेतलेल्या सरकारने घेतलेली नाही. आणि मला सांगण्यास अतिशय दुःख होतंय की या जिल्ह्याचा पालकमंत्री, त्या पालकमंत्री, पालकचा अर्थ काय? पालक म्हणजे वडील. आज जिल्ह्याचा पालकमंत्री, जिल्ह्याचा हा पालक म्हणजे याला नाव दिले पालकमंत्री, सगळ्यांची काळजी घेणार म्हणून याला पालक म्हणलेला आहे. या उन्हातानात अशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविका यांची यानं दखल घेतली नाही. 4 दिवस ह्या त्याला भेटाय इच्छुक आहेत, पण इथं भेटत नाही. ह्यांच्या पुढूनच एसी गाडीमधनं हा मिरजेला जातोय कलेक्टर ऑफिस पुढून, परंतु त्याची त्याला जरा सुद्धा वाईट वाटलं नाही की आपण थांबावं आणि या उन्हातानात त्या अंगणवाडी सेविकांचं काय म्हणणं आहे आम्हाला माहिती आहे. तुझ्याच्यानं का तुमच्यात हे नाही, तुम्ही काय करू शकणार नाही. निदान यांचा यांना एक दिलासा देऊन त्यांचं एक निवेदन घेऊन पुढं तरी पाठवायचं होतं, परंतु मी आज यांचं स्वतः आलो, यांचं ऐकून घेतलं आणि जी पालकमंत्र्यांनी यांच्याविषयी जे एक प्रकारचं त्या पद्धतीनं कामगार मंत्र्यांना जनरल मोटर कंपनीच्या कामगारांना ज्या पद्धतीने अमानुष वागणूक दिली त्याच्यापेक्षा सुद्धा अमानुष वागणूक आज या महिलांनी दिलेली आहे. आज उन्हात तानात या महिला बसले, पण पालकमंत्री इकडे फिरकलेला नाही. तर आज मी सदर पालक सांगली जिल्हा पालकमंत्र्याचा मी आज जाहीर निषेध करतो.
आम्ही जवळजवळ 2 लाख अंगणवाडी कर्मचारी संपात आहोत. रोज आणि रोज आम्ही एक आंदोलन करून रस्त्यावर उतरत आहोत. आज आम्ही पालकमंत्र्यांना 4 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं की आम्ही इथे येणार आहोत आणि तुम्ही आमचा काहीतरी निर्णय लावा म्हणून आम्ही एवढ्या आशेनं आलो होतो. पण आजच आज पालकमंत्री इथं नाहीत. पालकमंत्री आज गायब झालेले आहेत. त्यांना 4 दिवसापूर्वी आम्ही निवेदन देऊन सुद्धा ते आमच्या भेटीला जर येत नसेल तर असल्या पालकमंत्र्याचा आम्ही धिक्कार करणार.
धिक्कार असो, धिक्कार असो, पालकमंत्र्याचा धिक्कार असो, अशा पालकमंत्र्याचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. आज.